खाष्ट सासू काळाच्या पडद्याआड, दया डोंगरे यांचे निधन. चार दिवस सासूचे मालिकेत काम करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री दया डोंगरे यांचे निधन झाले आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी manoranjan विश्वातून दुःखद बातमी समोर येते आहे. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झाले आहे. त्यांच्या मृत्यूनंतर कलाविश्वात शोककळा पसरली असून अनेक कलाकार आणि चाहत्यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या भूमिकांनी मराठी सिनेमात एक वेगळी ओळख निर्माण केली होती. एकोणीसशे चाळीस साली पुण्यात जन्मलेल्या दया डोंगरे यांना कलेचा वारसा पिढ्यानपिढ्या चालत आला होता. त्यांच्या आई यमुनाबाई मोडक या प्रसिद्ध नाट्य अभिनेत्री होत्या, तर आत्या शांताबाई मोडक गायिका होत्या. तसेच त्यांचे पणजोबा कीर्तनकार होते. शालेय काळापासूनच अभिनयाची आवड असलेल्या दया फर्ग्युसन कॉलेजमध्ये असताना एकांकिका स्पर्धांमधून सहभाग घेत असत. नंतर त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून नाट्य शिक्षण घेतले, जिथे त्यांना गायन आणि अभिनयासाठी शिष्यवृत्ती मिळाली. लग्नानंतर दया दिल्ली स्थायिक झाल्या. तसेच पतीच्या पाठिंब्यामुळे त्यांनी करिअर सुरू ठेवले. एकोणीसशे चौसष्टपासून दिल्ली दूरदर्शनवर काम करत त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये मुंबई दूरदर्शनमध्ये गजरा, बंदिनी आणि आव्हान यासारख्या कार्यक्रमांसाठी काम केले. स्वामी या लोकप्रिय मालिकेत गोपिकाबाईची भूमिका साकारून त्यांनी छोट्या पडद्यावर यश मिळवले. नाटकांमध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. चित्रपट आणि मालिकांमधील अमर भूमिका. मराठी चित्रपटसृष्टीत उंबरठा एकोणीसशे ब्याऐंशी या जब्बार पटेल दिग्दर्शित चित्रपटातून दया यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केले. त्यानंतर खट्याळ सासू नाठाळ सून, नवरी मिळे नवऱ्याला, नकाब, लालची वृक्षमाती, चार दिवस सासूचे आणि कुलदीपक यासारख्या मराठी हिंदी चित्रपटात त्यांनी नकारात्मक भूमिका, विशेषतः खाष्ट सासूच्या भूमिका साकारल्या. तुझी माझी जमली जोडी रे, नांदा सौख्यभरे यासारख्या मालिकांमध्ये त्या दिसल्या. दौलत की जंग एकोणीसशे ब्याण्णव आणि आत्मविश्वास एकोणीसशे एकोणनव्वद सारख्या हिंदी चित्रपटात त्या दिसल्या. दया यांना दोन विवाहित मुली आहेत. मोठी मुलगी संगीता मुंबईत आणि धाकटी अमृता बंगळुरूमध्ये राहते. नातवंडांसह कुटुंबीय नियमित दया यांना भेटण्यासाठी येत असत. पती शरद डोंगरे यांचं दोन हजार चौदामध्ये अकस्मात निधन झाले. त्यानंतर दया यांना मोठा धक्का बसला होता. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर मराठी रंगभूमी, चित्रपट, मालिकांमधून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. एकेकाळी मराठी चित्रपटसृष्टीतील खलनायकी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे या उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच एक उत्कृष्ट गायिका देखील होत्या. सुरुवातीला त्यांना गायन क्षेत्रातच आपले करिअर करायचे होते. यासाठी त्यांनी शालेय जीवनापासूनच शास्त्रीय तसेच नाट्यसंगीताचे धडे गिरवले. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शिकत असताना त्यांनी पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यास सुरुवात केली.
त्यामुळे त्यांचा ओढा अभिनयाकडे वळला आणि वाढलाही आणि दुर्दैवाने त्यांचे गाणे मागे पडले. अभिनयाची आवड निर्माण झाल्यानंतर नाटकाचे उच्च शिक्षण घेण्यासाठी त्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून शिक्षण घेण्यासाठी दिल्लीत गेल्या. शिक्षण सुरू असताना त्यांच्यावर संसाराची जबाबदारी येऊन पडली. त्यानंतर त्यांचे पती शरद डोंगरे यांनी त्यांच्या कलेच्या आवडीला खंबीर साथ दिली. दया डोंगरे यांनी विविध चित्रपट, नाटके आणि मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. दूरदर्शनवरील गजरा मालिकेतून दया डोंगरे लोकप्रिय झाल्या. नवरी मिळे नवऱ्याला, खट्याळ सासू नटाळ सून, नकाब, लालची, चार दिवस सासूचे, कुलदीपक या मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये खाष्ट सासूची भूमिका साकारून रसिकांच्या मनावर छाप पाडली. याशिवाय तुझी माझी जमली जोडी रे, नांदा सौख्यभरे, लेकुरे उदंड झाली, आव्हान, स्वामी या मालिकांमधल्या त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. मराठीसोबतच आश्रय, जुंबिश, नामचीन, दौलत की जंग या हिंदी सिनेमात त्यांनी काम केलं.